नाही, जगणे ख्रिस्त का? पहिला प्रश्न, जगणे ख्रिस्त का? जगणे ख्रिस्त याच्यासाठी, कारण की जोपर्यंत तो लाईफमध्ये जगत आहे, जितकं जीवन तो जगणार आहे, तितक्या जीवनामध्ये ख्रिस्त त्याने परिधान केलेला आहे. म्हणून तो जगतो असं नाही, तर ख्रिस्त त्याच्या ठाई जगतो. तो ख्रिस्ताचीच सुवार्ता गाजवणार. आणि मरणे लाभ का? कारण मेल्यानंतर त्याला माहिती आहे कुठं जाणार आहे मी, येशूच्या जवळ. म्हणून तो म्हणतो मला जगणे ख्रिस्त आणि मरणे लाभ आहे. म्हणजे जेव्हा त्याला ख्रिस्त समजला त्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत त्याने फक्त आणि फक्त येशूचं फॉलो केलेलं आहे आणि येशूची सुवार्ता सांगितलेली आहे. आणि म्हणून तो म्हणतो की मला जगणे ख्रिस्त आणि मरणे लाभ आहे. जर आम्ही बघितलं तर मत्तय कृषी वर्तमानाचा 16 अध्याय आणि 24 वचन आपण काढू. मत्तय कृषी वर्तमानाचा 16 अध्याय आणि 24 वचन काय म्हटलेले आहे त्या ठिकाणी? मत्तय कृषी वर्तमानाचा 16 अध्याय आणि 24 वचन.
मग येशू आपल्या शिष्यांना म्हणाला,
मग येशू आपल्या शिष्यांना म्हणाला,
माझ्या मागे येण्याची कुणाची इच्छा असेल तर
माझ्या मागे येण्याची कोणाची इच्छा असेल तर
त्याने स्वतःस नाकारावे
त्याने स्वतःस नाकारावे
व आपला वधस्तंभ उचलून
व आपला वधस्तंभ उचलून मला अनुसरावे.
मला अनुसरावे.
येशू आपल्या शिष्यांना काय म्हणाला? माझ्या मागे कोणा येण्याची इच्छा असेल तर त्याने स्वतःचा त्याग करावा. कशाचा त्याग करावा? स्वतःचा त्याग करावा. म्हणजे स्पष्ट उदाहरण सांगतं की ज्यावेळेस आम्ही येशूचा स्वीकार करतो त्यावेळेस आम्ही स्वतःचा त्याग करतो. त्या दिवसापासून आमच्या ठाई अहंकार जगत नाही, त्या त्या दिवसापासून आमच्या ठाई क्रोध जगत नाही, राग जगत नाही, आमच्या ठाई आम्ही स्वतः जगत नाही. तर त्या दिवसापासून आम्ही काय म्हणतो की येशू माझ्या ठाई जगतो. तो म्हणतो स्वतःचा त्याग करावा. म्हणजे स्वतःचा त्याग म्हणजे काय? पवित्र शास्त्र असं सांगतं, जर तुझा डोळा तुला पापास प्रवृत्त करीत असेल तर डोळा उपटून टाक. म्हणजे काय, खरोखर डोळा उपटून टाकायचा का? तुझा हात तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तुझा हात तोडून टाक. खरोखर हात तोडून टाकायचा का? मग काय करायला सांगितलेलं आहे? काय करायला सांगितलं? कंट्रोल. आम्ही स्वतःवरती कंट्रोल करावं. म्हणजे याचा अर्थ आम्ही काय करावं? आमचं शरीर ताब्यामध्ये ठेवावं. म्हणजे जर माझा डोळा पापाकडे नेत आहे किंवा माझा डोळा मला काहीतरी वाईट दाखवत आहे तरी मी डोळे वासू वासू पाहत आहे, मग मी काय करत आहे? पाप करत आहे. पाप कुठून सुरुवात होतं? सगळ्यात पहिले पाप जे मनात येतं ना, डोक्यात विचारात, ते डोळ्यापासून येतं. हे डोळे फार डेंजर आहे.
पाहण्याद्वारे पहिलं पाप येतं. कारण की ज्यावेळेस हवेने ते फळ बघितलं, त्यावेळेस पवित्र शास्त्र सांगतं की ते फळ दिसण्यास फार सुंदर आणि मनोहर होतं. आणि त्याच्यात जो साप सर्प आहे, ज्याचा ताबा दुष्टाने घेतला, सैतानाने घेतला, तो काय म्हणतो की हे फळ खाल्ल्याने तुम्ही निश्चित मरणार नाही, पण तुमचे डोळे उघडले जातील. मग ते दिसायला पण चांगलं होतं, सुंदर होतं, मनोहर होतं असं म्हटलेलं आहे. मग ते सगळ्यात पहिलं पाप कुठून सुरू झालं? डोळ्याने. मग डोळ्याने त्याने बघितलं, तिनं बघितलं आणि डोळ्याने बघितल्यानंतर तिला त्याचा मोह झाला आणि मोह झाल्यावर तिचं फळ तोडून खाल्लं. आजही बऱ्याचशा जणांना मोह कुठून होतो? लोक म्हणतात ना, पहिली नजर में पहिला प्यार हो गया. आमिर खानचं गाणं आहे ना ते, पहिली नजर. मी पहिले खूप पिक्चर बघितलेले म्हणून मला इतकं आठवतं. माझा छंदच होता पिक्चर बघायचा. तारण व्हायच्या पहिले 2003 पर्यंत मी खूप पिक्चर बघितलेले, म्हणून मला लगेच आठवलं नाही. ते पिक्चरचं गाणं आहे, पहिली नजर में पहिला प्यार हो गया. मग त्याच्यामुळे सुरुवात कुठून होते? डोळ्यापासून. मग जे डोळे आम्हाला देवाने दिलेले चांगलं पाहण्या, डोळे जास्तच वाईट पाहत गेले तर काय होतं? हळूहळू त्या प्रेमाकडे नाही वळत माणूस, वासनेकडे वळतो. डोळ्याची वासना. म्हणून पवित्र शास्त्र स्पष्ट सांगतं की डोळ्याची वासना, असं नाही म्हटलं की डोळ्याचं प्रेम. प्रेमात त्याग असतो हा. प्रेमात कोणी कोणाला मारू शकत नाही. प्रेमात एखाद्या व्यक्तीची आवड अशी नसते की ती व्यक्ती माझीच असावी, याला प्रेम म्हणत नाही. प्रेमाची व्याख्या वेगळी आहे. प्रेमाची व्याख्या त्याग आहे. प्रेम जे केलं ते येशू ख्रिस्ताने केलं, मनुष्य जातीसाठी वधस्तंभावर प्राण देऊन. तिथं कोणाचा जीव घेतला नाही. तर येशूने कोणाचा जीव घेतला नाही, येशूने लोकांसाठी प्राण दिला. प्रेम वेगळं, वासना वेगळी. प्रेमाची आणि वासनेचं तुम्हाला सांगतो. वासनेमध्ये माणसाला ती व्यक्ती हवेच असते. वासनेमध्ये तोच व्यक्ती पाहिजे असतो. वासनेमध्ये त्या व्यक्तीला मारायची त्याची डोक्यात असतं, हिला तर खलासच किंवा याला तर खलासच. ते प्रेम नाही, ती वासना आहे. प्रेम कसं असतं? या व्यक्तीसाठी मी काहीही करेल, या व्यक्तीचं चांगलं व्हावं, या व्यक्तीसाठी मी त्याग करल, या व्यक्तीचं मला चांगलं झालेलं बघायचं आहे, हा व्यक्ती प्रगत हो, त्याला प्रेम म्हणतात. आणि आपल्या इथं काय झालेलं आहे सध्या? आपण वासनेला काय म्हणून बसलेलो आहे? नाही, त्याचं ते प्रेम होतं म्हणून त्याने तिचा खून केला. बाळासाहेब, तुम्हाला माहिती नाही, तुम्ही आध्यात्मिक आहात. तुमचं काय, तुमचं एकच काम आहे, जा डोंगरावर करा प्रार्थना. तुम्हाला काय प्रेम कळणार आहे? खरं प्रेम होतं म्हणून तिनं मारून टाकलं. नाही, याला प्रेम म्हणत नाही. प्रेम आणि वासना फरक आहे. म्हणून देहाची वासना फार डेंजर आहे, देह फार प्रबळ आहे, म्हणून या देहाला कंट्रोल करता आलं पाहिजे.
मला एखाद्या स्त्रीकडे पाहताना कोणत्या नजरेने पाहायचं ते माझ्या हातामध्ये आहे, माझ्या शरीरामध्ये आहे. माझ्या शरीरामध्ये जर पाप वस्ती करतं, देह वासना वस्ती करतं, तर मी ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस माझी डोळे जे आहेत ते लस्टफुल असतात, लस्टफुल, वासनेने भरलेले डोळे असतात. आणि ज्यावेळेस मी एखाद्या महिलेकडे बघतो, आदरयुक्त बघतो, त्यावेळेस माझे डोळे जे असतात ते चांगले असतात, व्यवस्थित शुद्ध डोळे म्हणलेले त्याला. म्हणून आज जर काही दुरुस्त करायची गरज आहे आम्हाला येशूमध्ये वाढत असताना, सगळ्यात पहिले डोळ्याने पाप होतं, म्हणून आमच्या डोळ्यांना शुद्ध केलं पाहिजे. म्हणून पवित्र शास्त्र असं सांगतं की देहाची कर्मे तुम्हाला ठार मारायची आहेत. देहामध्ये काही चांगलं असं वस्ती करत नाही, म्हणून सर्वप्रथम देह येतो, मग सैतान येतो. म्हणून देह सैतानाला धमकवण्यापेक्षा सगळ्यात पहिले जे विश्वासणारे आहेत त्यांनी आपल्या स्वतःच्या देहाला कंट्रोल करणं शिकलं पाहिजे. माझा राग मला नियंत्रणात करता आला पाहिजे. माझं काय ज्या शरीरामध्ये ज्या वस्ती करणाऱ्या लालसा आहेत त्या मला कंट्रोल करता आल्या पाहिजे. शरीरामध्ये जे काही वस्ती करतं त्याला मला थांबवता आलं पाहिजे आणि मला म्हणता आलं पाहिजे की हे मी करणार नाही, कारण की माझा देव माझ्या आतमध्ये वस्ती करतो. तुमच्यामध्ये जर देव वस्ती करतो तर तुम्ही कोणाला इजा पोहोचू शकत नाही. जर तुमच्यामध्ये पवित्र आत्मा वस्ती करतो तर तुम्ही कोणाचा राग जास्त काळ बाळगू शकत नाही. जर तुमच्यामध्ये पवित्र आत्मा वस्ती करतो तुम्ही वैर बाळगू शकत नाही. जर पवित्र आत्मा वस्ती करतो तर तुम्ही क्षमाशील राहता, कारण की येशू तसा तसे तुम्ही. हालेलुया. मग आज आम्हाला डिफरन्शिएट करायचं, म्हणजे आम्हाला जाणून घ्यायचं आहे की मग मी जर पवित्र आत्म्याने भरलेला व्यक्ती आहे तर माझ्यामध्ये काय वस्ती करतं? माझ्यामध्ये देहाची कर्मे वस्ती करतात का? गलतीकरास पत्रामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जर माझ्यामध्ये देहाची कर्मे वस्ती करतात तर देहाची कर्मे उघड आहेत. माझ्यामध्ये जार कर्म वस्ती करतं का? माझं लग्न झालेलं असून मी चुकीचे रिलेशनशिपमध्ये आहे का? तर जार कर्म मी करतो. अशुद्धपणा आहे का माझ्यामध्ये? मी आजही अशुद्ध आहे का? मी देवामध्ये आहे परंतु अशुद्धतेचं जीवन जगतो का? स्टेटसला देवाचे गाणे, स्टेटसला देवाचं सगळं काही, परंतु जीवन तसं मुळात नाही. काही लोक ठेवतात ना एकदम धार्मिक स्टेटस, एकदम धार्मिक स्टेटस, पण जीवन अधार्मिक, काहीच नाही, त्या स्टेटस प्रमाणे काहीच नाही. तसं तर नाही, अशुद्धपणा तर नाही माझ्यामध्ये, कामातुरपणा तर नाही, मी जास्त कामातुर तर नाही, वासनांध तर नाही, माझ्या शरीरामध्ये जास्त वासना तर बसत नाही, वाईट गोष्टीसाठी माझं मन कायम पळत तर नाही, माझ्या शरीराला मला कंट्रोल केल्या जात नाही, माझं शरीर माझ्या ताब्यामध्ये राहत नाही. मूर्तीपूजा म्हणजे ज्या गोष्टी देव नाहीच आहे त्या ठिकाणी जाऊन मी मस्तक टेकवणं, त्या ठिकाणी मी पूजा करणं, त्या ठिकाणी मी परमेश्वराचं, त्या ठिकाणी परमेश्वराला डावलून देणं, किंवा परमेश्वराचं वचन सांगतं की या जगामध्ये कोणतंही मूर्ती देव नाही तरी देखील मी जाऊन झुकणं म्हणजे मी मूर्तीपूजा करतो, मी देवाचं आज्ञेचं पालन करत नाही.
चेटके करतो मी, म्हणजे जे चेटके करणारे आहेत किंवा जे लोक वाईट करणारे आहेत त्यांच्याकडे जातो, त्यांच्याकडे जाऊन बसतो आणि त्यांच्याकडे जाऊन म्हणतो की काहीतरी तोटका द्या, काहीतरी करा, यांचं असं असं करा, त्यांचं तसं तसं करा आणि त्यांना पैसे देतो. चेटके करतो का? वैर माझ्या जीवनात आहे का? मी एखाद्याचा राग पकडल्यानंतर खुन्नस पकडतो का? त्याला मारण्याची प्लॅनिंग करतो का? वैर आहे का? कलह आहे का? माझा राग आजही आहे आणि त्यातून मी भांडणं करतो का? मत्सर म्हणजे मला जळजळ होतं का एकदम? कोणाची प्रगती झाल्यानंतर मत्सर होते का? राग येतो का मला? तट आहे का? मी तट पाडणार आहे का? म्हणजे चांगलं चाललेलं असताना मी त्या ठिकाणी काहीतरी हळूच बोलणार आहे का? तट मी निर्माण करतो का? मी फुटी निर्माण करतो का? मी पक्षभेद निर्माण करतो का? मी लोकांचा हेवा करतो का? आजही दारूबाजी माझ्यामध्ये आहे, मी दारू पिणार आहे का? रंगेलपणा माझ्यामध्ये आहे का? आणि अशा सगळ्या गोष्टी जर माझ्यामध्ये वस्ती करतात तर स्पष्ट सांगतं की अशी कर्मे करणाऱ्यांना देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही. हे मी नाही सांगत, हे देवाचं वचन सांगतं. मग आज आम्ही जर विश्वासणारे आहोत तर आमच्या जीवनामध्ये आम्हाला सैतानाला दोष देण्यापेक्षा आम्हाला स्वतःच्या देहाला आवर घालणं फार गरजेचं आहे. माझ्या स्वतःच्या देहाला कंट्रोल करता आलं पाहिजे. माझा स्वतःचा देहावरती माझं नियंत्रण पाहिजे. मी काय करतो, मी काय बघतो, मी काय बोलतो, मी काय करतो, या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण असलं पाहिजे. आणि ते नियंत्रण जरी तुम्हाला येत नसलं तर ते नियंत्रण पवित्र आत्मा तुम्हाला जरूर देईल. जर तुम्ही पवित्र आत्म्याला मागितलं, तुम्ही पापात पडू शकत नाही. जो आत्मा येशू ख्रिस्तामध्ये वस्ती करत होता तो आमच्यामध्ये देखील वस्ती करतो. म्हणून पवित्र शास्त्र असं सांगतं की जर तुम्हाला तसं राहता आलं नाही तर तुम्ही लग्न करा. जर तुम्हाला तसं कंट्रोल होत नसेल तर लग्न करा. याच्यासाठी सांगितले की लग्न केल्यानंतर देवाने स्त्री आणि पुरुष एकमेकासाठी बनवलेले आहेत, त्यांनी सोबत राहावं, परंतु देहाच्या कर्मामध्ये अडकू नये, देहाच्या वासनेमध्ये अडकू नये. तर त्यांनी चांगलं जीवन जगावं, शुद्धतेचं जीवन जगावं आणि देहाची कर्मे ठार मारावी.
Audio Jungle.